म्हशी आहेत त्या.
हा, म्हशी किती आहेत?
8 म्हशी आहेत त्या.
8 म्हशी आहेत.
बर.
4 दुधाच्या आहेत आणि 4 बिगर दुधाच्या.
हा, बिगर दुधाच्या. बरं, आता तुला दुधाच्या पाहिजे का बिगर दुधाच्या पाहिजे त्या?
कर बरी.
हा?
दुधाच्या घ्या आपल्याला.
ए, कोण ती दारा काढत बसलं या?
तुम्ही रोज दूध प्याचाल की.
दूध पिऊन काय डरंगाळायला होते काय मला? कोणती दारा काढत बसलंय? दूध काढायचं आणि ती काय न्यायचं, हे कशाला कोण? आपण काय करू, ती वाज मशा जी आहे त्या का नाही चार, ती घ्यायच्या ना आपलं सरळ बाजाराला कसाबाला विकून टाकायच्या.
ताप होतोय ना? हा. चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय. दुधाच्या द्या आम्हाला.
बरं, दुधाच्या आबाला आणि तुला बिगर दुधाच्या. झालं का आता हे?
बिगर दुधाच्या.
झालं का?
हा.
आता काय राहिलं?
राहिले काय आता?
आणि ती पाण्याचा आड
आला का आड कसा वाटायचं? सगळं गाव पाणी पित या.
अल्ला का गाव त्याचा पाणी पितंय सगळं, ना आता आड कसं वाटायचं?
नाही नाही, वाटणी म्हणजे वाटणी.
नाही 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 नाही, वाटणी झालीच पाहिजे.
घराने जर खावा पण माणसाने हिसाबाला चोख
बर,
बरं आबा करूया वाटतं आता त्याच्या
राहावा.
असं कर, तुझ्या मनानं कसं वाटायचं सांग बरं आड.
असं करूया. हे बघ.
हो का,
हा,
हा,
आडाच्या मधोमध मी लाकूड टाकणार,
आडाच्या मधोमध लाकूड
हा हा,
लाकूड टाकणार मोठं.
टाकलं. हा, टाकलं टाकलं.
बर बर.
हा,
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 एका साईडचं पाणी ही पाण्यात त्यांनी प्यायचं, त्यांच्या वाटणीच्या ह्याच्यात पाणी त्यांनी प्यायचं.
बरं, आबाने घेतलं. हा, त्यांच्या वाटणीत आणि तुझ्या वाटणीत
ते माझ्या वाटणीत आम्ही पाणी पिऊ, हागू मुतू, ते आमचं आम्ही काही करू, काय करू, तुम्हाला काय घेणं देणं?
काय बी करू आमच्या आम्ही. हा, अर्धा त्यांचं अर्धा आमचं.
ए बाबा ना, आम्ही हापशाला जाऊ.
काय त्याच्या नादी लागून उपयोग आहे?
जाऊ दे, आड का घेना?
आड का घेणं आता राहिले का काय?
म्हातारा म्हातारी
आला का म्हाता म्हातारी तुझ्या जीवावर आले असेल तर मी सांभाळतो की एकटा.
तसं नको तसं नको, उद्या चार लोक मला नावं ठेवत्याली.
हो, नाव ठेवायला आमच्या तोंडावर थुकाय बसले ती.
सगळं वाटून घेतलं आणि म्हातारा म्हातारीच्या वाटणे गेलं.
मग काय तर बरोबर आहे,
मग काय तर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
बरोबर.
तुम्हीच उद्या माझ्या तोंडावर काय कमी करायचं नाही.
मग कधी बिन
हा, नियमातूनच झालं पाहिजे.
बरं, आता म्हातारी कुणाकडे द्यायची आणि म्हातारा कुणाकडे द्यायचं?
हे बघ,
काय
म्हातारा कोणाकडं म्हातारी कोणाकडे घ्यायची?
हो का, तुम्हाला तर माहित आहे मला लय त्रास होतो घरात.
बर,
म्हातारीलाच आपल्याकडे राहू द्या, भांडी धुणं तरी करेल का नाही?
उद्या लेकरू बाळ झालं तर आपलं पोर घेऊन बसेल.
हो,
आणि म्हातार काय खकतय आणि वकारतय आणि काय ठोकतय हिन खाकरल हिन टाकतय.
ते तिकडे जाऊ द्या, आपल्याला नको.
जाऊ दे तिकडे.
मला जाऊ द्या.
हो का, म्हातारी माझ्याकडे द्या,
म्हातारी म्हातार माझ्याकडे आलं पाटील.
माझ्याकडे.
आता कोंबड्या अंड्याच्या माझ्याकडे आले ते, दुधाची मसरं माझ्याकडे आले ते.
हा, हो, आले ते या.
म्हाताऱ्याला एक फटफटी घेऊन देणार मोठी बुलट.
हा द्या.
काय रोज दूध आणि खारी खोबरं म्हाताऱ्याला चालू करणार आणि सगळ्या गावात हिंड मारणार फेटा बांधून.
हा हा
आणि म्हाताऱ्याच्या मनात जर आलं, म्हातारा जर मला म्हणलं आयला मला कायच कर म्हणा, मला बायको करून दे, तर एक काय 10 बायका करून ह्याच्या नाकावर फिरवेल.
हा हा,
ए, मी बी म्हातारीला चार नवरं करून देईन.
ए, तुझ्या आईचं नालायक, तुझ्या काय मोबाईल तुझी तुला तरी सुद्धा आहे का रे?
चांगली सांभाळीन मन.
आज चांगली चार माणसानं नाव ठेवली नाही पाहिजे अशी संभळीन म्हण की.
चांगली चांगली संपलीन. मी बी म्हातारीला अशी नटवीन का नाही?
हा
हा,
हा, उद्या कोल्हापूरला जाऊन असं साडी तिला आणतो का नाही, अशी म्हातारीला नटवतो.
हा
म्हातार जर तुझं माझ्या म्हातारीकडे फिराकलं आणि वरनं जर करून बघितलं, तुझ्या म्हाताऱ्याचं टांगणच मोडतो.
हा हा हा.
हा,
बघायला का पाटील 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 असं करा, भांडणं करण्यात काय अर्थ नाही.
बरं, आता ह्या बघा कशावर तरी भांडण काढली हो. हा,
ह्याची बायको जेव्हा ती जना घरातला आल्यापासून हे आली जना, पण हिनं आमच्या घरादाराचा लावला चुना.
हा.
बघा मी यांच्या डोळ्यात कशी खोपाय लागली आहे का?
माझ्या बायकोला नाव
मी सांगितलं होतं का नाही तुम्हाला?
ही आल्यापासून घरात, ही आल्यापासून घराचा इस्कूट झाला.
अहो कारभारी राहू द्या, नका भांडणं करत बसू.
आता भांडणं करण्याची वेळ नाही. आता तुझी तुला वाटून मिळेल ना, तुझी तू आपलं परपंचा कर.
मिळलं. चालतंय चालतंय चालतंय.
हा, आता ह्यात काय तुम्ही परत काय घ्यायचं नाही. हा, मळ्यातली जमीन ती आबा करताल, ती पलीकडलं मळा आहे ती तुझ्याकडे झालं ज्याची त्याला वाटून.
चालतंय चालतंय. आणि आबाला म्हणा म्हातारा एवढं सांभाळ तुझं, म्हातारीकडे बघल माझ्या.
ती म्हाताऱ्याची काळजी करून अर्धा म्हाताऱ्याला मी 10 बायका करून देईन.
अरे जा रे जा, तू कशाला बोला, म्हातार तुझं तरण राहिलंय बायका करायला.
बर बर, आता भांडण करण्यात काय उपयोग आहे का?
काय नाही काय नाही, चल ग चला.
चल तुझी बायको घेऊन तू चालता हो.